मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीअंती राज्य कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर कार्यवाही सुरू झालेली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. नेमक्या कोणत्या मागणीवर कार्यवाही सुरू झालेली आहे ते सविस्तर जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची मान्य मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीअंती विविध मागण्यांवर कार्यवाही करण्याचे निर्देश माननीय मुख्य सचिव यांनी संबंधित विभागांना दिले आहे. पहिली मागणी होती सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचविलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची मागणी केली असता माननीय मुख्य सचिव यांनी सांगितले की याबाबत वित्त विभागाकडून कार्यवाही सुरू असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. दुसरी आहे तीन लाभाबाबत कार्यवाही. शासन शुद्धीपत्रक दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सुधारणा करून राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या दहा, वीस, तीस ची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी म्हणजे पी बी तीन रुपये पा चौपन्न सेची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व कर्मचाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीच्या पदाचा लाभ घेण्याबाबत मागणी केली असता याबाबत सविस्तर अहवाल तपासून कार्यवाही करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सेवानिवृत्ती मृत्यूपदानाची सध्याची रुपये चौदा लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये वीस लाख इतके करण्याबाबत वित्त विभागाकडून कार्यवाही सुरू असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्षाबाबत केंद्र शासनाच्या धर्तीवर कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत सर्व अधिकारी कर्मचारी यांचा सदर योजनेत समावेश असून योजनेच्या लाभासाठी आभा कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.